मी तुम्हाला बरेच चाटचे प्रकार दाखवलेले आहेत. आज मी बांबूचं स्नॅक चाट दाखवणार आहे, तर ते तुम्ही लक्ष देऊन ऐका. आणि कारण हा पदार्थ जो आहे तो अतिशय चवदार आणि छान लागतो आणि लहान मुलांपासून हा मोठ्यापर्यंत फार आवडीचा पदार्थ आहे. तर त्यासाठी लागणारे साहित्य आहे बांबू. हे स्टिक्स बाहेर बाजारात पण भेटतात. त्याचप्रमाणे मी घेतलेलं आहे काळं मीठ, लाल तिखट आणि त्यामध्ये चाट मसाला घातलेला आहे. त्याचप्रमाणे लाल तिखट घेतलेला आहे, चिंचेची चटणी घेतलेली आहे. चिंचेची चटणी कशी करायची मी त्याचा व्हिडिओ दाखवलेला आहे, तर तो तुम्ही पाहू शकतात. त्याचप्रमाणे मी बटाटे, शिजवलेले बटाटे आणि छोले किंवा पिवळे वाटाणे हे दोन्ही मिक्स करून मी शिजवून त्यामध्ये मिक्स केलेलं आहे. त्यामध्ये मीठ आणि जिरा पावडर पण घातलेला आहे. फेटलेलं दही घेतलेलं आहे, कांदा, फरसाण आणि शेव. तर अशा प्रकारे मी साहित्य घेतलेलं आहे. तर ह्या कच्चं बटाट्याच्या ऐवजी तुम्ही बटाट्याची भाजी घेतली तरी चालते. समोशामध्ये बटाट्याची भाजी करताना कशी बनवायची त्याचा मी व्हिडिओ केलेला आहे, तो तुम्ही पाहू शकतात. ती भाजी घेतली तरी चालते. तर सर्वप्रथम आपण हे जे पोंगे किंवा बांबू आहेत ते थोडंसं कट करून त्याचे दोन भाग करून घेऊयात. अशा प्रकारे जे बांबू आहेत तर ते अशा प्रकारे कट करून घेतलेले आहेत. काही काही ठिकाणी याला पोंगेसुद्धा असं म्हणतात. तर मी ह्याची भेळसुद्धा दाखवलेली आहे, तर तो तुम्ही ते पाहू शकतात. आता ह्यामध्ये सर्वप्रथम आपण बटाट्याचा जो रगडा केलेला आहे तर तो आपण भरून घ्यायचा आहे. आणि ह्यामध्ये कोणाला टोमॅटो आवडत असेल तर टोमॅटो पण टाकून घ्यायचा आहे. आणि पाणीपुरीचा रगडा कसा बनवायचा तो त्याचा पण मी एक स्पेशल व्हिडिओ दाखवलेला आहे, तर तो तुम्ही पाहू शकतात. आणि तो रगडा ह्यावर सुद्धा तुम्ही टाकू शकतात. तर सर्वप्रथम आपण ह्या पोंग्यामध्ये किंवा बांबूमध्ये आपण बटाटे आणि छोले म्हणजेच पिवळे वाटाणे जे मिक्स केलेले आहेत मीठ जिरे घालून, तर ते आपण आता सर्वप्रथम भरून घेऊयात. पोंग्यामध्ये किंवा बांबूमध्ये मी बटाट्याचं मिश्रण जे आहे ते भरून घेतलेलं आहे. तर त्यावर आता आपण थोडासा कांदा टाकून घेऊयात. चिंचेची चटणी आपण चवीनुसार टाकायची आहे. आपल्याला जर टोमॅटो केचप जर आवडत असेल तर टोमॅटो केचप पण टाकू शकतात. त्याचप्रमाणे आपण ह्याच्यावर लाल तिखट टाकून घेत आहोत. लाल तिखट आपण चवीनुसार टाकायचं आहे, लाल तिखट. त्याचप्रमाणे आता आपण दही टाकून घेऊयात. मी दही हे फेटून घेतलेलं आहे. दह्यामध्ये कुणाला जर मीठ आणि साखर आवडत असेल तर मीठ आणि साखरसुद्धा टाकू शकतात.
तर याप्रमाणे मी बटाट्याचा रगडा, चिंचेची चटणी, त्याचप्रमाणे दही असं टाकले, तिखट चिंचेची चटणी वगैरे टाकलेली आहे. त्यावर आता आपण फरसण टाकून घेऊयात. ह्या प्रकारे फरसण टाकलेलं आहे आणि आता आपण त्यावर बारीक शेव टाकून घेऊयात आणि त्यावर आपण चाट मसाला जो मिक्स केलेला आहे, काळं मीठ, चाट मसाला आणि लाल तिखट जे मिक्स केलेलं आहे आपण त्यावर टाकून घेऊयात. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करा. धन्यवाद.